70 फूट रोड मेन चौकात मस्जिदमध्ये रमजान महिन्यामध्ये सजावट केलेल्या लायटिंगची रोषणाईमध्ये अत्यंत सुंदर छान दिसत असल्यामुळे आम्हाला याचा अनुभव आमच्या लहानपणीपासून रमजान पवित्र महिन्यामध्ये या ठिकाणी मस्जिदला लायटिंग डेकोरेशन करून मस्जिद पूर्णपणे विविध रंगरंगाने लायटिंगचे डेकोरेशन केलेले असते. यामुळे संध्याकाळच्या टायमाला मस्जिद खूप सुंदर आणि छान लायटिंगच्या रोषणाईमध्ये दिसून येते. या ठिकाणी खूप सुंदर असे दृश्य आपल्याला बघण्यासाठी मिळते. याचा आनंद आम्ही लहानपणापासूनच घेतलेला आहे. 70 फूट रोड येथे फळांचे चार चाकी गाडी लावणारे सुद्धा याचा आनंद घेतात. यांना सुद्धा खूप बरं वाटतंय. आपण ऐकावे. Satyavijay News चॅनलमधून दाखवत आहोत. Satyavijay News चॅनलमधून दाखवत आहोत. Satyavijay News, Mallayya Swami.
Bharat Ratna Indiranagar Nurul Islam मस्जिद, 70 फूट भाजी मंडई, सोलापूर.
शुक्रिया भाई. भारतरत्न इंदिरानगर 70 फूट रोड, 70 फूट रोड चौक या ठिकाणी मस्जिद आहे. मस्जिद हा रमजान महिन्यामध्ये हा पवित्र महिना मानले जाते. एक महिना संपूर्ण या ठिकाणी विविध रंगरंगीन असे डेकोरेशन, मस्जिदला सजावट केलेले लाईटिंग आपल्याला दिसून येते. खूप सुंदर आणि छान संध्याकाळच्या वेळेला आपल्यास बघण्यास या ठिकाणी आनंद मिळेल अशा वातावरण आपण बघू शकता. 70 फूट रोड चौकातील मस्जिद हा विविध लाईटीच्या रोशन्यांनी सजावट केलेले खूप सुंदर आकर्षित दिसत आहे आणि सर्व मुस्लिम बांधव यांना रमजान पवित्र महिन्याचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपले उपवास हे खूप महत्त्वाचे. एक महिना उपवास करायचे काही साधा सोपा गोष्ट नाही. पाणीसुद्धा घेत नाहीत. अशा कडक उन्हामध्ये उपवास धरले जातात. यामुळे यांना कोटी कोटी प्रणाम आणि पवित्र रमजान महिन्याचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हा सण आम्ही लहानपणीपासून खूप आनंदाने जवळून आनंद व्यक्त केलेले आहे. एवढे आनंद आम्ही व्यक्त केलेले आहे सांगू शकत नाही. संपूर्ण एक महिना उपवास केले जातात आणि त्यानंतर महिन्याच्या नंतर चांद बघून रमजान सण साजरा केले जातात. पण या वेळेला विविध प्रकारचे खाऊ, सुरकुंबा हे सर्व गोष्टीचे आनंद आम्ही लहानपणीपासून घेतलेले आहे. ह्या गोष्टीचे आनंद आम्हाला खूप छान आणि अनुभव आलेले आहे. हा महिना खूप छान आणि अत्यंत सुंदर महिना आम्हाला लहानपणीपासून दिसून आलेला आहे. Satyavijay News, Mallayya Swami.
सोलापुरात हा काजू ओव्हरलोडेड फालुदा मिळेल फक्त 50 रुपयांमध्ये आणि कोणतेही आईस्क्रीम घ्या फक्त 25 रुपयांमध्ये. हेच ट्राय करण्यासाठी आम्ही आलोय दत्तनगर दाजी गणपतीच्या बाजूस असलेल्या मयुरेश आईस्क्रीममध्ये. यांच्याकडे फालुदा मिळणार फक्त 50 रुपयांमध्ये. तसेच यांच्याकडे चॉकलेट, गुलकंद, मावा या फ्लेवरचे आईस्क्रीम मिळणार फक्त 25 रुपयांमध्ये. तर मग घेऊन या आपल्या मित्रांना आणि हा फालुदा एकदा नक्की ट्राय करा.
Audio Jungle. Audio Jungle.